नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. Speed news या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघणार आहोत राज्यासह देशविदेशातील अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी आहे नागपूरमधून. नागपूर पालिकेची सभा सुरू असताना आयुक्त तुकाराम मुंडे सभा सोडून निघून गेले. सभा सुरू असताना त्यांच्यावर सातत्यानं टीका होत होती आणि त्यामुळे मुंडे यांनी महापौरांची परवानगी घेऊन सुरू असलेली सभा सोडून निघून जाण्याचा निर्णय घेतला. नागपूरमध्ये पुन्हा एकदा आयुक्त तुकाराम मुंढेंविरुद्ध सर्वपक्षीय संघर्ष पेटलाय. मात्र महापालिकेच्या सर्वसाधारण सभेआधी नगरसेवक कमलेश चौधरी आणि सुरेश भट यांनी मुंढेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. सर्वपक्षीय नगरसेवक तुकाराम मुंढेंविरोधात मैदानात उतरले. घाटा नको वाटा पाहिजे असं हे राज्य सरकार आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेसचे नेते लाचार असून मातोश्रीचा रिमोट आता त्यांच्या हातात राहिला नाहीये. सत्तेच्या वाटमारीत शिवसेनेचे मोठं नुकसान होत असून आता सत्तेत राहायचं की नाही याचा विचार शिवसेनेनं करण्याची वेळ आली आहे. मी पक्ष सोडला म्हणून थोरातांना पद मिळालंय. थोरातांची स्वतःची कर्तबगारी काय आहे? थोरात म्हणजे दिशा हरवलेला माणूस असल्याची घणाघाती टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांचं स्वप्न असलेल्या कोस्टल रोडचं काम अगदी जलद गतीनं सुरू आहे. कोरोनाच्या काळात कामगारांची संख्या कमी आहे, तरी देखील कोस्टल रोडचं काम मात्र अविरत सुरू आहे. मरीन ड्राईव्ह नंतर हाजी अली हा एक दुसरा टप्पा आहे की जिथे मोठ्या प्रमाणात भराव टाकून 9.9 हेक्टरची जागा उपलब्ध होणार आहे. या भरावामुळे हाजी अली समोरचं दृश्य बदलणार असून इतर अनेक घटकांना देखील त्याचा त्रास होतोय. तर पर्यावरणवादी आता वेगळ्या प्रकारे या संदर्भात आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत. येत्या 24 तासांमध्ये मुंबईसह कोकण किनारपट्टी भागात पाऊस राहील. या आधीपेक्षा तुर्तास पावसाचा जोर कमी राहील. पूर्व विदर्भातही पुढच्या 24 तासांमध्ये पाऊस राहील असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. मुंबईमध्ये मागील 2 दिवस आधी जितक्या जोरात पाऊस झाला त्या तुलनेत पाऊस कमी राहील असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर लाटांचं उधाण येतंय. लाटांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मुंबईकरांना समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये असं आवाहन केलेलं आहे. मरीन ड्राईव्ह इथे लाटा उसळत आहेत. मुंबई उपनगरात वाढत्या Corona रुग्णांच्या संख्येमुळे मुंबई पोलिसांनी 5 ठिकाणी पूर्ण लॉकडाऊन जाहीर करण्याची मागणी केली आहे. समतानगर, कुरारचा आप्पापाडा, कुरारगाव, मड आणि मालाड या भागात पूर्णपणे लॉकडाऊनची मागणी पोलिसांनी केली आहे. केवळ जीवनावश्यक वस्तूंची दुकानं खुली ठेवण्याची मागणी पोलिसांनी केली आहे. सायन रुग्णालयात 100 डॉक्टरांना कोरोनाची लागण झाली आहे. रुग्णांवर उपचारादरम्यान डॉक्टरांना कोरोनाची लागण झाली आहे. मात्र डॉक्टरांना लागण होऊनही रुग्णसेवा अखंडपणे सुरू आहे, ज्यामध्ये कुठेही खंड पडलेला नाहीये. बरे होताच अनेक डॉक्टर्स तातडीनं कामावर रुजूही होत आहेत, तर काही डॉक्टरांवर अजूनही उपचार सुरू आहेत. परेल भोईवाडामधील खेळाच्या मैदानावर उभारलेल्या स्क्रीनिंग सेंटरला स्थानिकांनी विरोध केलाय. टाटा कॅन्सर रुग्णालयात जाणारे रुग्ण थेट त्या ठिकाणी न जाता आधी इथे उभारलेल्या या सेंटरमध्ये येतात आणि त्यांची तपासणी केली जाते, पण स्थानिकांनी याला विरोध केलाय.
मुंबई पालिकेच्या अंधेरी मरोळ इथल्या सेव्हन हिल्स रुग्णालयात आतापर्यंत 3431 कोरोनाबाधित रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. विशेष म्हणजे कोरोनामुक्त रुग्णांमध्ये 653 जणांना गंभीर आणि मध्यम स्वरूपाचे इतर आजारही होते. मुंबईतील 407 एकरवर आता कमर्शियल हब उभं राहायला राज्य सरकारला अडचणी येणार नाहीयेत, कारण 407 एकर इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळण्यास विरोध करणाऱ्या NGOची याचिकाच सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. त्यामुळे आरेमध्ये मोठ्या इमारती आणि इतर व्यावसायिक गोष्टी उभ्या राहण्यास आता राज्य सरकारला कोणतीही अडचण नाहीये, पण वृक्षतोडीला मात्र परवानगी नाहीये. पुण्यामध्ये यापुढे लक्षण नसलेल्या रुग्णांवर घरीच उपचार होणार आहेत. रुग्णांकडून घरातच राहण्याचं हमीपत्र लिहून घेतलं जाणार आहे. अशा रुग्णांवरती टेलिमेडिसिनद्वारे उपचार होतील. या निर्णयामुळे पालिकेच्या आरोग्य यंत्रणेवरील 25% ताण कमी होणार आहे. मात्र दाट लोकवस्तीतल्या रुग्णांना कोविड सेंटरमध्येच ठेवण्यात येणार आहे. पालिका अधिकारी डॉक्टर संजीव वावरे यांनी ही माहिती दिली आहे. औरंगाबादमध्ये PPE kit न घालता कोरोनाबाधित मृतदेहांवर अंत्यसंस्कार केल्याचं समोर आले. कोरोनाबाधित मृतदेहावर अंत्यसंस्कार करताना PPE kit घालणं आवश्यक आहे. मात्र औरंगाबादमधील बेगमपुरा परिसरातील स्मशानभूमीत कर्मचाऱ्यांनी किट न घालताच अंत्यसंस्कार केल्याचं बघायला मिळालं. औरंगाबाद जिल्ह्यात नव्या 102 कोरोनाबाधित रुग्णांची वाढ आहे. रुग्णांमध्ये 47 महिला आणि 55 पुरुष रुग्णांचा समावेश आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कोरोनाग्रस्तांची संख्या आता 3340 वर गेली आहे. दरम्यान 3340 पैकी 1781 कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी गेले. जिल्ह्यात आतापर्यंत 179 कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झालाय. नाशिक शहरात Corona रुग्णांचा आकडा मोठ्या प्रमाणात वाढलाय. 24 तासांमध्ये तिघांचा मृत्यू झालाय, तर 4 दिवसात 25 बळी गेले. 24 तासात नवे 154 पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले, तर शहरातल्या Corona पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या आता 1052 वर पोहोचली आहे. अकोला जिल्ह्यात आज सकाळी 25 नवीन Corona रुग्णांची भर पडली आहे. जिल्ह्यात एकूण Corona रुग्णांची संख्या 1161 वर गेली आहे. आतापर्यंत 59 जणांचा बळी गेला आहे. मनमाडला 9 रुग्णांनी कोरोनावर मात केली असून त्यामध्ये 10 महिन्याच्या बाळासह 60 वर्षीय महिलेचाही समावेश आहे. या सर्व रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला असून जिल्हा परिषदेच्या सीओ लीना बनसोड यांनी या रुग्णांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार, मुख्याधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी तसंच उपजिल्हा रुग्णालयाचे वरिष्ठ डॉक्टर, BDO यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. मनमाडला रुग्णांची संख्या 51 होती, त्यापैकी 46 रुग्ण कोरोनामुक्त झाले असून उर्वरित 5 रुग्णांवर उपचार सुरू असून ते देखील लवकरच बरे होऊन त्यांना डिस्चार्ज देण्यात येईल अशी माहिती मिळते.
भिवंडीमध्ये कोरोनाबाधितांचा आकडा दिवसेंदिवस वाढत असतानाच रुग्ण बरे होऊन कोरोनामुक्त होण्याच्या संख्येत देखील वाढ झाली आहे. काल शहरातील 149 तर ग्रामीण भागातील 31 असे तब्बल 180 रुग्ण एकाच दिवसात कोरोनामुक्त झाले आहेत. दरम्यान शहरात एकाच दिवसात कोरोनाचे 67 नवे रुग्ण आढळले असून 6 रुग्णांचा मृत्यूही झालाय. तर ग्रामीण भागात 30 नवे रुग्ण आढळले असून 3 जणांचा मृत्यू झालाय. शहर आणि ग्रामीण भागात एकूण 97 नवे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे शहर आणि ग्रामीण भागातील कोरोनाबाधित रुग्णांचा एकूण आकडा जो आहे तो 1145 वर पोहोचला असून त्यापैकी 568 रुग्ण बरे झाले, तर 72 रुग्णांचा मृत्यू झाला असून 505 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. अंबरनाथ शहरात एकाच दिवशी नव्या 74 Corona रुग्णांची नोंद झाली आहे. तर एका 44 वर्षीय व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. गेल्या 20 दिवसांपासून 50हून अधिक Corona रुग्णांची नोंद होत असल्यानं शहरातील कोरोनाबाधितांचा आकडा 989 झालाय. तर कोरोनाने मृत्यू झालेल्यांची संख्या 23 झाली आहे. येथे महिनाभरापूर्वी शहरात Corona रुग्णांची संख्या जी आहे ती अवघी 40 होती, ती वाढून आता हजाराच्या उंबरठ्यावर पोहोचणार आहे. कोरोनामुळे होणारे मृत्यूदर रोखण्यासाठी टास्क फोर्स नेमा असे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. मुंबईच्या धर्तीवर टास्क फोर्स नेमण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. सोबतच आता मृत्यूदर रोखणं महत्त्वाचं असून रुग्णांचे संपर्क शोधण्यात अजिबात ढिलाई नको असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं Corona टेस्ट रिपोर्ट संदर्भात महाराष्ट्र सरकारला दणका दिलाय. कोविड चाचणीचा अहवाल रुग्ण नातेवाईकांना देणं बंधनकारक आहे असं म्हणत महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली आहे. महापालिकेनं हा रिपोर्ट न देण्याचा निर्णय घेतला होता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि सर्व जिल्हाधिकारी यांची बैठक झाली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नियमांचं पालन करून काम करण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांचं राज्य सरकार तंतोतंत पालन करणार असल्याचं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं. मेळघाटातील आदिवासी पाड्यावर आजही अंधश्रद्धेमुळे बळी जात असल्याचं समोर आलंय. पोटाचा आजार बरा करण्यासाठी 26 दिवसांच्या नवजात शिशूला चटके दिल्याची घटना जी आहे ती समोर आली आहे. बारुगव्हाण या गावातील 26 दिवसांच्या चिमुकलीला पोट फुगल्यानं गरम सळीनं चटके देण्याचा अघोरी प्रकार उघड झालाय. जखमी असलेल्या या चिमुकलीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील बोरधा या गावात काल 8 महिन्यांच्या बाळाला पोटफुगी झाल्यानंतर आई-वडिलांनी मांत्रिकाकडे नेलं असता त्यानं गरम विळ्यानं संपूर्ण पोटावर बाळाच्या चटके दिलेत. याला डंबा असं म्हणतात. तर भरारी पथकाला याची माहिती मिळताच 8 महिन्यांच्या बाळाला वैद्यकीय उपचारांसाठी हलवण्यात आलंय.
निसर्ग चक्रीवादळात कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांचेही प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे केंद्रीय पथकानं हर्णे बंदरातील मच्छीमार बांधवांशी संवाद साधला आणि नुकसान भरपाई मिळाली का, पंचनामे झाले का याची विचारपूस केली आहे. हर्णे बंदरातील मच्छीमार बांधवांनी मच्छीमारांच्या समस्या यावेळी सांगितल्या. यावेळी अनेक मच्छीमार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस चांगल्यापैकी झाल्यानं शेतकरी आता पेरणीकडे वळू लागलेत. अमरावती जिल्ह्यात प्रामुख्यानं कापूस, सोयाबीन आणि तूर ही पिकं घेतली जातात. परंतु गेल्या वर्षी लॉकडाऊनमुळे गेल्या 2 ते 3 महिन्यांमध्ये आपण पाहिलं या ठिकाणी लॉकडाऊन आहे, संपूर्ण देशभरात लॉकडाऊन आहे. त्यामुळे कापसाची खरेदी मंदावल्यानं शेतकरी आता सोयाबीनकडे वळताना दिसतोय. त्यामुळे जिल्ह्यात कापसाचा पेरा कमी होणार असल्याचं बोललं जात आहे. राज्यात मान्सूनने आता थोडीशी उसंत घेतली असली तरी पहिल्याच पावसात जूनची सरासरी ओलांडली आहे. पुणे वेधशाळेने ही माहिती दिली आहे. पुणे शहरातील काही भागात तर सरासरीच्या दुप्पट पाऊस झालाय. पुण्यात जून महिन्यातील पावसाची सरासरी 137 मिलीमीटर आहे, पण 19 जूनपर्यंत शहरात 151 मिलीमीटर पाऊस पडलाय. निसर्ग चक्रीवादळाच्या इफेक्टमुळे मान्सूनचा पाऊस जो आहे तो समाधानकारक पडल्याचं सांगण्यात येत आहे. पुण्यासह राज्याच्या इतर भागातही आता सरासरी इतका पाऊस पडलाय, पण येत्या आठवड्यात मान्सूनसाठी फारसं अनुकूल वातावरण अद्याप तरी नाहीये असं वेधशाळेनं म्हटलंय. उस्मानाबाद जिल्ह्यात पाऊस पडता शेतकरी पेरणीच्या कामाला लागला. यामध्ये सोयाबीनच्या पिकाचं क्षेत्रही मोठ्या प्रमाणात वाढलं असून आता हेच पेरलेलं सोयाबीन उगवत नसल्यानं शेतकऱ्यांसमोर एक नवीन संकट उभं ठाकलंय. जिल्ह्यातील 8ही तालुक्यांमधील शेतकऱ्यांनी शेतात पेरलेलं सोयाबीन 10 ते 12 दिवस झाला तरी उगवलं नसल्यानं कृषी विभागाकडे यासंदर्भात तक्रार करण्यात आली आहे. सोयाबीनने शेतकऱ्यांची पुरती अडचण केली आहे, त्यामुळे आता दुबार पेरणी देखील करण्याची वेळ शेतकऱ्यांवर येऊ शकते. चीनच्या सैन्यानं सीमेवर दगाबाजी करून आपल्या 20 जवानांना शहीद केल्यानंतर देशभरात चीनविरुद्ध संतापाची लाट उसळली. याचे पडसाद मनमाड शहरातही उमटलेत. शहरातील व्यापाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत चीनी वस्तूंची होळी केली आहे. यावेळी संतप्त व्यापाऱ्यांनी चीनविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत यापुढे कधीही चीनी वस्तू विकणार नाही असा प्रण केला आहे. राजू शेट्टी यांच्या विधान परिषद उमेदवारीवरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेत निर्माण झालेला वाद अखेर मिटलाय. शेतकऱ्यांच्या व्यापक हितासाठी स्वाभिमानी शेतकरी एकसंघ ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर राजू शेट्टी यांच्या बैठकीत नाराज प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील, सावकार मादनाईक यांची नाराजी दूर करण्यात आली. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात मनसेनेही उडी घेतली. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांबाबत मनसेनं भूमिका घेतली. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांचे चित्रपट येऊ देणार नाही, आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना दणके देऊ असा इशारा मनसेनं दिलाय.
बीड जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्राच्या परवान्यांमध्ये अनियमितता आढळल्यानं 15 दुकानं रद्द केली आहेत. खतं, बी बियाणांची साठेबाजी करणाऱ्या आणि चढ्या भावानं विक्री करणाऱ्या कृषी दुकानावरती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. ज्यामध्ये माजलगाव तालुक्यातील 3 कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी शिवप्रसाद संगेकर यांनी दिली आहे. सूर्यग्रहणानंतर कोरोनाचा प्रभाव कमी होणार असं भारतातील अनेक ज्योतिषांनी दावा केला होता. आता हा दावा खगोलशास्त्रज्ञांनी खोडून काढलाय. 21 जूनला सूर्यग्रहण होणार आहे. 26 डिसेंबर नंतर होणार हे सर्वात मोठं सूर्यग्रहण असणार आहे. त्यामुळे या सूर्यग्रहणाचा संपूर्ण जगात परिणाम होणार असून 2019ला सुरू झालेलं Corona महामारीचं संकट या ग्रहणानंतर दूर होईल असं ज्योतिषांचं म्हणणं आहे. मात्र या दाव्यात कोणतंही तथ्य नसल्याचं खगोलशास्त्रज्ञांनी म्हटलंय. बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यात धुळे तालुका पोलिसांनी उडाणे शिवारात छापा टाकत बनावट मद्य निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केलाय. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत जवळपास 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, तर 3 जणांना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. आनंदखेडा ते उड्डाणे या रस्त्यावर राजेंद्र पवार यांच्या शेतात हा बनावट मद्य निर्मितीचा कारखाना चालवला जात होता. हे बनावट मद्य नेमकं कुठे विकलं जात होतं याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. आणि आता बातमी आहे News18 लोकमतच्या बातमीच्या इम्पॅक्टची. धुळे जिल्ह्यात गेल्या 2 आठवड्यांपासून बंद पडलेली शासकीय भरड धान्य खरेदी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. या संदर्भात News18 लोकमतनं बारदांची समस्या आणि रखडलेल्या धान्य खरेदीचा प्रश्न बातमीतून मांडला होता. दरम्यान News18 लोकमतच्या वृत्तानंतर मार्केटिंग फेडरेशननं आता थेट शेतकऱ्यांच्या बारदानात धान्य खरेदीला सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी News18 लोकमतचे आभार मानले. या महत्त्वाच्या बातम्यांसह अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा स्पीड news. कोरोनामुळे आधीच आर्थिक संकटात सापडलेले सर्वसामान्य नागरिक आता आणखीन अडचणीत सापडले. चंद्रपूरमध्ये वीज वितरण कंपनीनं ग्राहकांच्या हाती 3 महिन्यांचं बिल एकत्रित करून पाठवल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. हजारोंचं बिल हाती आल्यानं नागरिक चांगलेच आर्थिक संकटात सापडले. चंद्रपूरच्या महाकाली कॉलरी भूमिगत कोळसा खाणीतील कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कर्मचाऱ्याला वेळेत चांगला उपचार मिळाला नसल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी आणि कामगार संघटनांनी व्यवस्थापनावर केलाय. भारतीय लष्करातील सैनिकाच्या वडिलांनी राहुल गांधींना एक संदेश दिलाय. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी हा संदेश दिलाय. दरम्यान देश या संकट काळात एक झाला असताना राहुल गांधींनी आपल्या क्षुल्लक स्वार्थाचं राजकारण सोडावं असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलंय.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते गरीब कल्याण योजनेचा शुभारंभ झाला. 50,000 कोटींची असणारी ही योजना लॉकडाऊनमध्ये घरी पोहोचलेल्या मजुरांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत 25,000 प्रवासी मजुरांना काम मिळणार आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार आणि उपमुख्यमंत्री सुशील मोदी यांच्या उपस्थितीत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. खगडिया जिल्ह्यातील तेलिहार गावातून ही योजना लॉन्च करण्यात आली. जम्मू काश्मीरमधील कठुआ भागात बीएसएफच्या जवानांनी पाकिस्तानचं ड्रोन पाडलंय. कठुआच्या पानसर भागात पाकिस्तानचं ड्रोन घुसखोरी करत होतं, ते पाडून सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी ते जप्त केलंय. तसंच जवानांकडून पाकिस्तानी ड्रोनमधील शस्त्रसाठाही जप्त करण्यात आलाय. 2008मध्ये मुंबईवर झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड दहशतवादी तहव्वूर हुसेन राणा याला अमेरिकेच्या लॉस एंजल्समध्ये अटक करण्यात आली आहे. राणाचं भारतात प्रत्यार्पण होण्याची अधिक शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानी कॅनेडियन वंशाच्या तहव्वूर राणाला अमेरिकेने यापूर्वी देखील अटक केली होती. 2 दिवसांपूर्वी शिक्षा भोगून बाहेर आलेल्या राणाला पुन्हा एकदा अटक करण्यात आली आहे. राणाचं प्रत्यार्पण करण्यासाठी भारताला पूर्ण सहकार्य करण्यात येणार असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं असून राणाच्या प्रत्यार्पणासाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. तर तहव्वूर राणाच्या विरोधात दिल्ली न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलंय. त्याला अमेरिकेत अटक झाल्यानं कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी झाल्याचं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलंय. जळगावमध्ये त्यांनी News18 Lokmatला ही माहिती दिली आहे. आणि महत्त्वाच्या बातम्यांसह स्पीड news या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसह लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.